नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण B Ed C E T examination करिता teaching aptitude याचा आपण अभ्यास करीत आहोत आणि teaching aptitude हा आपला संपूर्ण भाग जो आहे टोटल थर्टीन मार्क्ससाठी आपल्याला एक्झामिनेशनमध्ये विचारलं जातं. त्यामुळे टोटल तीस गुण आपल्या या पर्टिक्युलर टॉपिकवर डिपेंड करतात. त्यामुळे हे सेशन्स आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये आपण शिक्षण अभियोग्यता यावर आधारित मोस्ट इम्पॉर्टंट आणि मोस्ट रिपीटेड स्वरूपाचे प्रश्न जे आहे एक्झामिनेशनमध्ये विचारलेले आहे याबद्दल आपण आज डिस्कशन करणार आहोत. अत्यंत बेसिक पासून ॲडव्हान्स लेवल पर्यंत कशा प्रकारे आपल्याला प्रश्न teaching aptitude या भागातून विचारले जातात हे आपण आजच्या पर्टिक्युलर लेक्चर फोर मध्ये डिस्कशन करणार आहोत. त्यामुळे सेशन जे आहे शेवटपर्यंत नक्की बघा. सोबतच आपण B Ed C E T एक्झामिनेशनला जर टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली लाईव्ह सेशन्स आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे, संपूर्ण अभ्यासक्रमावर नोट्स आहे, मॉक टेस्ट देखील अवेलेबल आहे आपल्या प्रॅक्टिस करिता आणि सोबतच संपूर्ण अभ्यासक्रमावर एमसीक्यूज अवेलेबल आहे. सो या कंप्लीट कोर्सची फीज आहे दोन हजार रुपये. सो आजच आपण या ऑफिशियल नंबरचा वापर करा आणि लवकरात लवकर कोर्सला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या B Ed C E T एक्झामिनेशनला आपण टार्गेट करून आपलं बी एड करण्याचं जे स्वप्न आहे याला पूर्ण करू शकता. स्टार्ट करूया आपल्या एमसीक्यू सिरीजला. यामध्ये बघा प्रश्न आहे dash dash it is a main center of informal education. So अनौपचारिक शिक्षणाचं केंद्र कोणतं आहे? A school and college, B आहे society and family, C newspaper आणि डी आहे न्यूजपेपर आणि All India Radio and television. So विद्यार्थी मित्रांनो, अनौपचारिक शिक्षण, अनौपचारिक शिक्षणामध्ये बघा फॉर्मल एज्युकेशन जेव्हा आपण विचार करतो तेव्हा ऑब्व्हियसली स्कूल कॉलेज जे आहे ते फॉर्मल एज्युकेशनचे सेंटर आहे. सो हा ऑप्शन आपलं कट होतं. तर इथे बघा वन कुठे कुठे येत आहे, ठीक आहे. सो वन ऑप्शन ए मध्ये येत आहे, सी मध्ये येत आहे आणि डी मध्ये येत आहे. सो ऑब्व्हियसली इथे योग्य उत्तर आपलं काय आहे, दोन आणि तीन, म्हणजे समाज, सोसायटी आणि कुटुंब आणि वृत्तपत्र हे अनौपचारिक साधन आहे शिक्षणाचे. त्यामुळे योग्य उत्तर इथे आपल्याला योग्य उत्तर इथे आपल्याला ऑप्शन क्रमांक बी दिसून येतं. सो आपण समोरच्या प्रश्नाकडे वळूया. Dash these are the type of education.
A formal, informal and casual education, B formal, informal and remedial education, C आहे प्रायमरी, सेकंडरी अँड कॉलेज आणि डी आहे primary, secondary and higher secondary. आता बघा, शिक्षणाचे प्रकार कोणते आहे म्हटलेलं आहे. अ आहे औपचारिक, अनौपचारिक, सहज शिक्षण. बी आहे औपचारिक, अनौपचारिक आणि उपचारिक शिक्षण. सी आहे प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण की डी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक. So obviously very correct answer is formal, informal आणि सहज शिक्षण. आता बघा, फॉर्मल एज्युकेशन आपण बघतो, इनफॉर्मल एज्युकेशन आपण बघतो आणि कॅज्युअल म्हणजे दूरस्थ प्रकारचं जे एज्युकेशन आहे, हे तीनही आपल्याला काय दिसून येतात? एज्युकेशनचे प्रकार दिसून येतात. ओके, सो नेक्स्ट क्वेश्चन आहे. ओके, मुक्तद्वार प्रश्नावली उत्तरकर्त्याला पुढील कामासाठी चांगला अवसर देते. ठीक आहे, open ended question provide the respondent with a good opportunity for further work. A मुद्देसूद उत्तर देण्यासाठी आला आपल्याला मुक्तद्वार प्रश्नावली उपयोगी असतं का? ऑप्शन ए आहे to answer the answer to the point. B आहे स्वतःच्या शब्दात उत्तर देणे, to answer in one own word. C आहे सोपी कोष्टके तयार करणे, सो टू प्रिपेअर. सी आहे टू प्रिपेअर सिम्पल टेबल की डी स्पष्ट आणि थोडक्यात उत्तरे देणे, to answer clearly and consider. Okay okay so very correct answer विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दिसून येतं स्वतःच्या शब्दात उत्तर देण्यासाठी मुक्तद्वार प्रश्नावली हे महत्त्वपूर्ण आपल्याला दिसून येतं, त्यामुळे ऑप्शन बी इथे योग्य उत्तर आहे. समोरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. The most important thing needed for education is. शिक्षणासाठी आवश्यक असलेली सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे? A chalk, board and teacher, खडू, फळा, शिक्षक. बी टीचर अँड स्टुडंट, शिक्षक व विद्यार्थी. सी कॉलेज अँड टीचर, महाविद्यालय व शिक्षक की D teacher and educational material म्हणजे शिक्षक आणि शैक्षणिक साधन. मला सांगा एज्युकेशन, ठीक आहे, टीचिंगसाठी काय महत्वाचं आपल्याला दिसून येतं? ऑब्व्हियसली टीचर आणि विद्यार्थी. आता बघा, टीचिंगमध्ये आपल्याला दिसून येतं टीचर जो आहे हा स्वतंत्र आपल्याला दिसून येतं, म्हणजे काय शिकवायचं, कसं शिकवायचं, कोणत्या पद्धतीने शिकवायचं हे संपूर्णतः डिसिजन कोणाचं असतं? शिक्षकाचं असतं. आणि आश्रित इथे आपल्याला कोण दिसून येतं, जे डिपेंड आहे कोणावर? शिक्षकावर, तो म्हणजे स्टुडंट आहे. सो अशा प्रकारे टीचिंगसाठी आपल्याला एक तर शिक्षक आणि दुसरं म्हणजे स्टुडंट हे दोनही महत्वाचे आहे. त्यामुळे याला दुध्रुवीय प्रक्रिया म्हणजे एज्युकेशनला दोन ध्रुवीय प्रक्रिया असं देखील म्हटलं जातं. समोरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. Dash it is a important tool of evaluation. ठीक आहे, सो मूल्यांकनासाठी काय महत्वाचं आहे?
मूल्यांकनासाठी आपल्याला काय महत्वाचं दिसून येतं? ठीक आहे, ए परीक्षा एक्झामिनेशन, बी स्कूल म्हणजे शाळा, सी एम्प्लॉयमेंट म्हणजे रोजगार, की डी वर्क एक्सपिरियन्स कार्यानुभव. आता मूल्यमापनासाठी ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो एक्झामिनेशन होणार आणि एक्झामिनेशनच्या माध्यमातून आपलं इव्हॅल्युएशन होत असतं, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ए इथे योग्य आहे. नेक्स्ट वळूया आपण U G C stand for. U G C याचं फुल फॉर्म इथे विचारलेला आहे. ए आहे University Grant Commission, B University Grant Counselling, C underground college sorry cottage की D Union Government College. So obviously very correct answer is A, University Grant Commission म्हणजेच यू जी सी. आता बघा फुल फॉर्म आणि शॉर्ट फॉर्म देखील आपल्या परीक्षेसाठी महत्वाचा आहे. ठीक आहे, त्यामुळे योग्य उत्तर इथे ऑप्शन ए आहे. नेक्स्ट आहे ओके, हे द्विध्रुवात्मक शिक्षण प्रक्रियेतील दोन ध्रुव आहे. There are two pole in bipolar education process. So A head master and teacher म्हणजे मुख्याध्यापक आणि शिक्षक, बी आहे प्राचार्य आणि प्राध्यापक प्रिन्सिपल अँड प्रोफेसर, सी आहे टीचर अँड स्टुडंट शिक्षक आणि विद्यार्थी, आणि डी आहे parents and student. So obviously education जे आहे, शिक्षण जे आहे, शिक्षण प्रक्रियेमध्ये दोन ध्रुव, ठीक आहे, एक म्हणजे स्टुडंट आणि दुसरं म्हणजे teacher. Okay, so obviously C very correct answer इथे आपल्याला दिसून येत. समोरच्या प्रश्नाकडे वळूया. What do you study in your spare time? म्हणजे तुम्ही आपला जे फावला वेळ मिळता आपल्याला त्यामध्ये काय करणार? ओके, मार्केट इकॉनॉमिक्स बाजाराचं अर्थकारण, बी प्रशिक्षण कौशल्य, ठीक आहे, सी आहे क्रिकेटचा इतिहास जाणणार की धंद्याचे व्यवस्थापन करणार. ठीक आहे, सो ऑब्व्हियसली आपण काय करूया, संप्रेषणाचे कौशल्य जे आहे, कम्युनिकेशन स्किल जे आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याजवळ जर वेळ आहे तर नक्कीच आपण काय करूया, how to behave, how to speak या गोष्टीकडे आपण लक्ष देऊया. यासाठी आपण नक्कीच आपलं कम्युनिकेशनचं जे स्किल आहे त्याला डेव्हलप करणार. नेक्स्ट आहे स्किनर या मानवशास्त्रज्ञ अध्ययन प्रक्रियेमध्ये स्थान महत्वाचे मानले आहे. त्यांच्या अध्ययन उत्पत्तीनुसार अचूक प्रतिसादाला जर ताबडतोब प्रबलन मिळाले तर तीच कृती पुन्हा घडण्याची शक्यता वाढते. खालीलपैकी खालीलपैकी कोणते विधान या वर्णनांशी जोडते? ठीक आहे, सो ए आहे एप्रिलमध्ये घेतलेल्या वार्षिक परीक्षांचा निकाल लागोलाग मे महिन्यात जाहीर करण्यात आलं. बी आहे संगणकावर विद्यार्थ्यांनी दिलेली चाचणी संगणकाद्वारे तपासून विद्यार्थ्यांचे गुण सांगितले.
सी आहे विद्यार्थ्यांनी दिलेल्या चुकीच्या उत्तरांवर हे उत्तर चूक आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त करून शिक्षकाने स्वतः अचूक उत्तर सांगितले. की डी विद्यार्थ्यांच्या ट्युटोरियलवर त्याला प्रोत्साहित करण्याचे शेरे लिहून विद्यार्थ्यांना परत दिले. सो ऑब्व्हियसली आपण काय करणार आहोत, संगणकावर चाचणी तपासून त्यांना आपलं फीडबॅक देणार आहोत. ठीक आहे, सो बी. चला, इग्नू स्टँड फॉर, इग्नू काय आहे याचं फुल फॉर्म परत विचारलेला आहे. A Indira Gandhi National Open University, B Indira Gandhi and Nehru Open University, C आहे International Giant Namibian Oxford University, की D Internet Governing Netizens Open University. So उगनी सॉरी इग्नू काय आहे? ठीक आहे, सो इग्नूचं फुल फॉर्म लक्षात घ्या, Indira Gandhi National Open University. So option क्रमांक ए इथे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट आपल्याला दिसून येतं डॅश हे औद्योगिक मागासपणाचे मूलभूत कारण आहे. This is the basis reason for industrial backwardness. A आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरामुळे वाढणारी बेकारी. बी नवीन तंत्रज्ञानामुळे उद्योग स्थापनेसाठी लागणारा भांडवलात वाढ. सी तांत्रिक शिक्षणाच्या अपुऱ्या सोयी. की डी तांत्रिक शिक्षणाची उपलब्धता. योग्य उत्तर आहे तांत्रिक शिक्षणाचं अपुऱ्या सोयी, जेणे ज्यातून आपण बघतो की औद्योगिक मागासलेपणा आपल्याला दिसून येतो. समोरचा प्रश्न आहे, one of the characteristics of mass media is that this media. जनसंपर्काचे एक वैशिष्ट्ये ही माध्यमे म्हणजे यापैकी काय आहे? सर्व संग्राहकांचे मन ओढवू शकतात माध्यमे. बी आहे केवळ अपेक्षित लक्ष गटांपर्यंत पोहोचतात. सी जास्त मोठ्या लक्ष गटांपर्यंत उशिरा पोहोचतात. की डी संग्राहकाला हव्या त्यावेळेस संदेश देऊ शकतात. सो ऑब्व्हियसली आपण बघतो की मोठ्या केवळ अपेक्षित लक्ष गटांपर्यंत पोहोचतात. जनसंपर्क जे आहे यांचा वापर आपण माध्यमे आपण बघतो तर माध्यमांचा वापर आपण आपल्या स्व इच्छेनुसार करीत असतो. नेक्स्ट आहे पालकांना आपल्या पाल्यांना स्वतःचे काम स्वतः करण्यास आपण कसे सांगणार? How do you tell parents to let their children do their own work? परिपत्रक काढून, बी गेटवर सूचना लावून, सी विद्यार्थ्यांना स्वतः सांगायला सांगण्या सांग सांगण्यास सांगून, की डी पालकांच्या गटागटाने बोलवून त्यांना प्रशिक्षण देणार. So very correct answer obviously पालकांना आपण बोलवणार ग्रुपमध्ये आणि त्यांना याबद्दल सांगणार की तुम्ही काय करायचं, आपले जे पाल्य आहे, म्हणजे जे आपले स्टुडंट म्हणा, ठीक आहे, त्यांना कशा पद्धतीने तुम्हाला स्व स्वकाम करण्यासाठी सांगायचं आहे या संबंधित गाईड गायडन्स करणार. समोरचा प्रश्न आहे, डॅश हा वर्गातील दैनिक उपस्थितीमागील उद्देश आहे. ए सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंट पेक्षा कमी उपस्थिती असणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेत न बसू देणे हा कारण आहे का? की बी वर्गातील विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवणे, इन्क्रीज करायचं आहे अटेंडन्स, की डी सॉरी सी विद्यार्थ्यांच्या शिक्षकांकडे लक्ष आकर्षित करणे, to attract the attention of student to teacher. D आहे अनुपस्थित विद्यार्थ्यांकडून दंड आकारणे. ठीक आहे, सो व्हेरी करेक्ट आन्सर आपल्याला इथे दिसून येतं, वर्गातील विद्यार्थ्यांची उपस्थिती वाढवणे, जेणेकरून स्टुडंट जे आहे डेली बेसिसवर स्कूल कॉलेज जे आहे जॉईन करणार, लेक्चर अटेंड करणार, म्हणजे वर्ग अटेंड करणार, जेणेकरून त्यांना सगळ्या गोष्टी योग्यनुसार कळून येईल. समोरचा प्रश्न आहे, शिक्षकाने विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनास प्रोत्साहित केले पाहिजे. का बरं करायला हवं? The teacher should encourage student to self study because self study save teaching time. स्वयं अध्ययनामुळे अध्यापनाचा वेळ वाचतो. बी आहे student understand the subject better, म्हणजे विद्यार्थ्यांना तो विषय अधिक चांगल्या प्रकारे समजतो म्हणून. की सी विद्यार्थ्यांमध्ये उपयुक्त अभ्यास सवयी विकसित करणे. ओके, की डी शिक्षकांवर संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची जबाबदारी दिलेली नसते. सो व्हेरी करेक्ट आन्सर काय होतं, विद्यार्थी जर स्व अभ्यास करणार, स्वतःहून अभ्यास करणार तर त्यांचा विषय जे आहे, पर्टिक्युलर सब्जेक्ट जे आहे तो आणखीन व्यवस्थित होईल. ओके, त्यामुळे ऑप्शन सी. समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता फायदा नियोजनामुळे होत नाही? Which of the following is not a benefit of planning? It give confidence, आत्मविश्वास येतो. B all subject are given due justice, म्हणजे सर्व उद्दिष्टांना योग्य न्याय मिळतो. सी कामाची व्याप्ती लक्षात येते, scope of the work is realized. की डी विद्यार्थ्यांना रागवता येते, it can be student angry. Okay, so very correct answer पहा, विद्यार्थ्यांना रागवता येते. कारण कारण बघा नियोजन जे आहे याचा फायदा जसं कॉन्फिडन्स वाढणं, ठीक आहे, सगळ्या घटकांवर आपण लक्ष देऊ शकतो, आणखीन काय करायचं आहे किंवा कोणता भाग सुट सुटलेला आहे हे आपल्याला प्लॅनिंगमुळे लक्षात येतं. त्यामुळे तीनही बरोबर आहे, जे गलत आहे किंवा चूक आहे तो डी आहे. चला, सो इथे आपल्या U N E S O UNESCO जे आहे याचा अर्थ किंवा फुल फॉर्म जे आहे ते विचारलेलं आहे. ए आहे United Nation Educational Scientific and Cultural Organization, B आहे United Nation Electricity Supply Corporation, C आहे United Nation Educational Society and Collegians Organization, D आहे under Understanding of a natural event in science and culture objects. So very correct answer obviously A आहे, United Nation Educational Scientific and Cultural Organization म्हणजे युनेस्को. ओके, सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, अशा स्वरूपाचे प्रश्न आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये नक्कीच दिसून येतं. त्यामुळे सेशन आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत जर आपण B Ed C E T एक्झामिनेशनच्या कोर्सला जॉईन झालेले नाहीत तर नक्की जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला मदत होईल. Thank you so much.